सर्व पक्षांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही Raj Thackeray यांची भूमिका काय आहे हे अद्याप अस्पष्ट आहे. येत्या नऊ एप्रिलला gudhipadwa मेळाव्यात त्यांची भूमिका जाहीर करणार आहेत. दरम्यान gudhipadwa मेळाव्याची तयारी देखील सुरू झाली आहे. या तयारीचा आढावा घेत मनसे नेते यशवंतराव किल्लेदार यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांनी.
सोबत यशवंत किल्लेदार आहे. सर, काय सांगाल, सर्व राजकीय पक्षांची जी जी यादी आहे ती जाहीर झाली, मात्र अद्याप आपल्याकडून जे अर्थातच मनसेकडून कुठलीही उमेदवारांची यादी ही जाहीर करण्यात नाही आली आहे.
नाही, निवडणुकीला अवकाश आहे अजून. वीस मेला निवडणुका आहेत. महाराष्ट्रातल्या ज्या निवडणुका आहेत त्यांचे टप्पे पाहता महाराष्ट्रातल्या निवडणुका जरा उशिराच आहेत, तिसऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये आहेत. त्यामुळे अगदीच काय सगळ्यांनी केली म्हणून आम्हीही करायला पाहिजे अशी काही स्पर्धा नाही आहे. नऊ तारखेला जेव्हा भूमिका जाहीर करतील त्याच्यानंतर मग ह्या गोष्टी सगळ्या घडामोडी होतील.
पण सर, आपण पाहिलं तर दोन फेजचे जे आहेत मतदाराचा फॉर्म भरणं ते देखील संपलं आहे आणि आता पुढील तिसरा फेजचा देखील लवकरच सुरू होईल. मात्र अद्यापही आपल्याकडून कुठलीही भूमिका नाही घेण्यात आली आहे. कार्यकर्त्यांमध्ये तसेच पदाधिकारी तसेच इच्छुक उमेदवारांमध्ये कुठे ना कुठे अस्वस्थता देखील पाहायला मिळत आहे.
हे बघा, अस्वस्थ असण्याचा काहीच प्रश्न येत नाही, कारण जे आमचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते, यांच्या बैठका झालेल्या आहेत, अनेक बैठका झाल्यात. त्या बैठका स्वतः Raj Thackeray साहेबांसोबत झालेल्या आहेत. तिथे प्रत्येकाने आपापली मतं मांडलेली आहेत आणि ती मतं साहेबांनी ऐकून घेतलेली आहेत आणि अंतिमतः बैठकीमध्ये सगळ्यांनी मिळून Raj Thackeray साहेबांवर निर्णय सोपवलेला आहे. तो जो ते जे निर्णय घेतील तो आम्हा सगळ्यांना बांधील असेल आणि मान्य असेल.
सर, दोन हजार चौदाला वेगळी भूमिका होती, दोन हजार एकोणीसला वेगळी भूमिका होती, दोन हजार चोवीसला तुम्ही पदाधिकारी आणि तसेच नेते म्हणून तुम्ही काय बघतात की Raj Thackeray कुठली भूमिका घ्यावी?
मुळात हे बघा, हे तुम्ही जे म्हणता ना एक वेगवेगळ्या भूमिका वगैरे, असं नाहीये. ते Raj Thackeray साहेबांचा एकंदर स्वभाव आणि स्पष्ट वक्तेपणा पाहिला तर ते विरोधक जर चुकत असतील मग ते कोणी असू देत, ते चुकीवर बोट ठेवतात आणि जर विरोधक खरोखर चांगलं एखादं काम करत असेल तर चांगलं म्हणून त्याची वाहवा देखील करतात. आणि त्यांचा तो स्वभाव आहे, तो नॅचरल स्वभाव आहे की ते कधी उगाचच खोटी प्रशंसा करत नाहीत राजकीय फायद्यासाठी. राजकीय फायद्यासाठी त्यांना जर करायचं असेल त्यांनी या अगोदर अनेक वेळा अनेक गोष्टी केल्या असत्या, पण त्यांनी तसं न करता जे सत्य आहे त्याच्यावर सत्यतेनेच बोललेले आहेत. चुकीचं आहे चूक, बरोबर आहे बरोबर.
सर, आपण पाहिलं तर मध्यंतरी शिवसेना अर्थात उद्धव ठाकरेंबरोबर युती होणार अशी देखील चर्चा होती आणि आता पुन्हा मध्यंतरी महायुतीमध्ये Raj Thackeray सामील होणार अशी देखील चर्चा होती. आता या सर्व संदर्भात Raj Thackeray नऊ नऊ एप्रिलला भूमिका देखील मांडणार आहे. मात्र आपण पदाधिकारी मग काय बघतात, Raj Thackeray उद्धव ठाकरेंबरोबर जावं की महायुतीमध्ये सामील व्हावं?
चर्चा ह्या मीडिया घडवून आणताय, असं कुठल्याही मनसेच्या एकाही प्रमुख नेत्याने असं कुठेही भाष्य केलेलं नाहीये. यापूर्वी दोन महिन्यापूर्वी पण केलं नाही, अजूनही केलेलं नाहीये. त्यामुळे चर्चा ह्या मीडिया अंदाजावर बातम्या देत असतं.
जी काही भूमिका असेल, जी जी काही भूमिका असेल ही नऊ तारखेलाच Raj Thackeray साहेब जाहीर करतील आणि ती आम्ही सर्व कार्यकर्ते त्याचं स्वागत करू आणि त्याप्रमाणे काम कामाला लागू.
यंदाचा जो मेळावा असेल त्यात लाखोच्या संख्येने जे महाराष्ट्र संपूर्ण जे नागरिक असेल ते पाहायला येणार आहे. मात्र या सर्व दरम्यान राज ठाकरेंकडून पुढील काय भूमिका घेतली जाणार, काय ते महायुतीमध्ये सामील होणार की नाही, की ते एकला चलोची भूमिका घेणार, या सर्व संदर्भात जे, जे प्रश्न आहेत ते उत्तर नक्कीच जे महाराष्ट्राच्या जनतेला नऊ एप्रिलला मिळतील. कॅमेरामॅन श्रीकांतसह मी रिद्धेश सातीम, pudhari news, मुंबई.